जय शिवराय. मित्रांनो, शंभूशौर्य गाथेच्या आजच्या भागाला आपण नाव दिलेले आहे औरंगजेबाची नजर कुतुबशाहीवर तर शंभूराजांचा डाव थेट दिल्लीच्या तख्तावर. विजापूरची आदिलशाही गिळंकृत केल्यानंतर औरंगजेबाने आपला मोर्चा गोवळकोंड्याच्या कुतुबशाहीकडे वळवला होता व तो आता कुतुबशाहीचा सर्वनाश केल्याशिवाय शांत बसणार नव्हता. गोवळकोंड्याच्या कुतुबशाहीचा विचार केल्यास छत्रपती शिवाजी महाराजांची दक्षिण दिग्विजय मोहीम व छत्रपती संभाजी महाराज यांची कर्नाटकातील स्वारी या दोन्ही वेळी कुतुबशहाने आपल्या दोन्ही छत्रपतींशी मैत्रीपूर्ण संबंध ठेवून त्यांना कर्नाटकात जाण्यासाठी मदत केली होती. एकंदर त्या काळातील इतिहास लक्षात घेता कुतुबशहा हा कोणत्याही सत्तेशी लढण्यापेक्षा त्यांच्याशी तह करून मैत्री ठेवून स्वतःच्या सत्तेचा बचाव करण्याचे धोरण अवलंबित असे. कारण सामर्थ्याचा विचार करता त्यांना कोणाशीही मोठा लढा करणे किंवा विरोध पत्करणे हा त्यांच्या अस्तित्वासाठी योग्य पर्याय वाटत नसावा. औरंगजेब दक्षिणेत उतरला तेव्हाच त्याने कुतुबशाहीच्या मुलखात काही हल्ले सुरू केले होते, पण कुतुबशहाने त्याकडे मुद्दामहून दुर्लक्ष केले होते. कोणत्याही प्रकारे मुघलांशी वाकडेपणा घेणे किंवा त्यांच्याशी शत्रुत्व पत्करणे कुतुबशहास नको होते. 1684 नंतर जेव्हा आदिलशाहीवर मोगली सैन्य चालून गेले तेव्हा संभाजीराजे व कुतुबशहा यांनी आदिलशहाला मदत पुरवली असल्याने गोवळकोंड्याच्या या सुलतानावर औरंगजेबाचा राग वाढला होता. त्यातच कुतुबशाही राज्यात अक्कांना व मादन्ना या दोन हिंदू ब्राह्मणांना व त्यांच्या नातेवाईकांना बरेच महत्त्व प्राप्त झाले होते व ते औरंगजेबाला कधीही आवडणार नव्हते. अक्कांना व मादन्ना जोपर्यंत कुतुबशाहीत अधिकार पदावर होते तोपर्यंत कुतुबशाही राज्य दुबळे होण्याची चिन्हे दिसत नव्हती. औरंगजेबाने कुतुबशहास आधीच फरमान पाठवून धमकावले होते की मादन्ना व अक्कांना यांना सत्तेपासून दूर करावे, सेरम व कोहीर प्रांत मोगलांना द्यावेत, औरंगजेबाने मागितलेल्या खंडणीमधील राहिलेली रक्कम व पेशकश द्यावी, तसेच सर्वात उत्तम जो हिरा कुतुबशहाकडे आहे तो त्याने मोगलांस द्यावा. या फरमानानंतर कुतुबशहाने देखील 20 लाख किमतीचा एक हिरा मोगलांना पाठवला होता. याच वेळी आपण संभाजी महाराजांसोबत मिळून औरंगजेबाविरुद्ध म्हणजेच मोगलांविरुद्ध आदिलशाहीला मदत करत आहोत या आशयाचे एक पत्र जे कुतुबशहाने त्याच्या मुघल दरबारातील अधिकाऱ्यास म्हणजेच हिजीबास लिहिले होते ते गुप्तपत्र चुकून आलमगीर औरंगजेबाच्या हाती पडले. यानंतर तर औरंगजेब अतिशय रागावला व विजापूर जिंकल्यानंतर लगेच कुतुबशाहीकडे वळून ती पूर्णपणे बुडवायची या त्याच्या मनातील विचाराचे त्याने आता निश्चयात रूपांतर केले. विजापूर जिंकलेल्या औरंगजेबाने आता आपला मोर्चा गोवळकोंड्याच्या कुतुबशाहीकडे वळवला. कुतुबशाहीवर चढाई करायचे ठरवून त्याने जूनच्या सुरुवातीस सेरमची गडी घेतली. कुतुबशहाचे सरदार व शहाजादा शाह आलम यांच्यात कोहीजवळ लढाई झाली. यात काही सरदार फुटीर झाल्याने कुतुबशाहीच्या सैन्याने माघार घेऊन हैदराबादची वाट धरली.
कुतुबशाहीच्या फौजेने माघार घेतलेली समजताच सुलतान अबुल हसन आपले जड जवाहीर घेऊन रातोरात गोवळकोंड्याच्या किल्ल्यात गेला. शेवटी त्याने बादशाहच्या सर्व अटी मान्य करत शाह आलम सोबत तह केला. याच काळात कुतुबशाहीचे आधारस्तंभ मादण्णा व अक्कन्ना यांना ठार मारून टाकण्यात आले. कुतुबशाह हा गोवळकोंड्याच्या किल्ल्यात लपून बसला होता व मुघल सैन्याने आता किल्ल्याला वेढा घातला होता. कुतुबशाह औरंगजेबास क्षमेची याचना करीत होता, पण औरंगजेब त्याला धुडकावीत होता. बादशाह औरंगजेब आता कुतुबशाही संपवल्याशिवाय शांत बसणार नव्हता. यावेळी पर्यायहीन होऊन कुतुबशहाने शेख निजाम, सर्जा खान व मुस्तफा खान उर्फ अब्दुल रजाक लारी या सरदारांसोबत 40-50 हजाराचे सैन्य देऊन मुघली सैन्यावर हल्ले करण्यास पाठवले. रोजच्या रोज दोन्ही सैन्याने एकमेकांवर हल्ले सुरू केले. दमदमे उभारणे, सुरुंग लावणे, शिड्या लावणे असे सर्व प्रयत्न करून औरंगजेबाची सेना लढत होती, पण कुतुबशहाचे सैन्य जोरदार प्रतिकार करत होते. पावसाळा सुरू होण्यापूर्वी किल्ला सर करण्याची औरंगजेबाची आकांक्षा पूर्ण झाली नाही व औरंगजेब आता औरंगाबादेस जाऊन राहिला. इकडे मुघली सैन्याने गोवळकोंड्याचा वेढा कायम ठेवला होता, परंतु दुष्काळामुळे धान्याचा पुरवठा होईना. धान्याच्या अभावामुळे छावणीत हाहाकार पसरला. छावणीतील माणसांचे अन्ना वाचून जगणे मुश्किल झाले. नद्या, घरे, उघड्या जागा वगैरे ठिकाणी सर्वत्र प्रेतांचाच खच दृष्टीत पडत होता. त्यांच्या बादशाहच्या छावणीत प्लेगची साथ पसरल्याने सैनिकांच्या मृत्यूचे प्रमाण भरपूर वाढले होते. याच वेळच्या छत्रपती संभाजी महाराजांच्या दोन महत्वाच्या गोष्टी आता आपण लक्षात घेऊयात. एक म्हणजे गोवळकोंड्याला वेढा घातलेल्या मुघल बादशाहच्या सैन्याला मिळणारी रसद तोडण्याचे व त्याद्वारे एका रीतीने कुतुबशाहीला लढण्यास बळ देण्याचे कार्य संभाजीराजे व मराठ्यांनी केले. त्यांनी त्या काळी सर्वात महत्वाची घटना जी घडवून आणली ती म्हणजे गोवळकोंड्याच्या वेढ्याच्या वेळी छत्रपती संभाजी महाराजांनी एक मोठा राजकीय डाव करण्याचा निर्णय घेतला. मोगलांचे बहुतांश सैन्य हे दक्षिणेत वेगवेगळ्या ठिकाणी जोरदार चढाया व आक्रमण करत होते, तर सैन्याचा एक मोठा भाग गोवळकोंड्यात कार्यरत होता. याच वेळी संभाजीराजेंनी हे सैन्य उत्तरेकडे खेचले जावे म्हणून रजपुतांच्या साह्याने खास मोगली हद्दीत लढा सुरू केला. कोणाकडून तरी काहीही सबब होऊन देऊन औरंगजेबाच्या तख्ताला धक्का द्यायचा या हेतूने संभाजीराजांनी दुर्गादास राठोड व धनाजी जाधव यांच्या हाताखाली आपले सैन्य देऊन अकबराच्या नावाने ते मेवाड बुंदेलखंडापर्यंत नेऊन भिडवले होते. पण या सैन्याला दिल्लीच्या तख्तापर्यंत पोहोचण्यात यश आले नाही. नाही तर कदाचित आपल्याला इतिहास वेगळा वाचायला व ऐकायला भेटला असता. स्वतः संभाजीराजे मात्र मुघलांकडून गोवळकोंड्याला येणाऱ्या रसदेवर छापे टाकण्याच्या कार्यात गोवळकोंड्याच्या आजूबाजूला जातीने हजर होते व ते सतत कुतुबशाहीला मदत करत होते. औरंगजेबाच्या मागे दुष्काळ, प्लेग, संभाजीराजे व अकबर यांच्या ससेमिऱ्या लागल्याने मोगली सैन्याचे अतोनात नुकसान झाले. शेवटी गोवळकोंड्याकडून होणाऱ्या चिवट प्रतिकारापुढे हतबल झालेल्या कपटनीती निपुण औरंगजेबाने त्याचे सर्वात जालिम व जहरी असे फितुरीचे हत्यार बाहेर काढले.
कुतुबशहाचे अब्दुल रज्जाक सोडला तर इतर सर्व म्हणजे शेख निजाम व त्याच्या जवळचे साथीदार सरदार नातेवाईक व अब्दुल्ला खान पणी हे सरदार बादशाहच्या नजराण्यासमोर कुतुबशहाच्या विरोधात फितूर झाले. यातील अब्दुल्ला खान पणीने तर सर्वात मोठा घात करून ठरलेल्या वेळी गोवळकोंड्याच्या एक खिडकी दरवाजा आतून उघडून दिला व इथेच कुतुबशाहीचा सर्वात मोठा घात झाला. मुघल सैन्याने किल्ल्यात घुसून कुतुबशहाच्या सैन्याची कत्तल केली व कुतुबशहास आता माघार घेण्याशिवाय पर्याय उरला नाही. शेवटी सुलतान अबुल हसनने शांतपणे राज्य मोगलांच्या हाती दिले. औरंगजेबाने मात्र त्याला कैद केले व कुतुबशाहीचा नाश केला. अशा प्रकारे दक्षिणेतील आदिलशाही व कुतुबशाही या दोन मोठ्या सत्तांचा ताबा मिळवल्यानंतर औरंगजेबाचा मोर्चा पुन्हा एकदा वळणार होता तो छत्रपती संभाजी महाराज व आपल्या स्वराज्याकडे. काय झाले पुढच्या काळात, कसे लढले मराठे, कसा लढला आपला शंभूराजा, पाहूयात शंभू शौर्यगाथेच्या पुढच्या भागात. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराज.